फ्रेंड्स, आत्ता मी उभी आहे पुण्यातील रविवार पेठ मार्केटमध्ये आणि आज आपण सोन्या चांदीचं जे रविवार पेठेतलं मार्केट आहे तिथे शीतळादेवी मंदिर आहे आणि त्या मंदिरच्या बाजूला बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमध्ये फर्स्ट फ्लोअरला तुम्हाला लक्ष्मी सिल्वर नावाचं सिल्वर प्लेटेड, गोल्ड प्लेटेड आणि प्युअर सिल्वरच्या गिफ्टिंग आयटम्सचं शॉप बघायला मिळेल. यांच्याकडे तुम्हाला खूप सुंदर सुंदर सिल्वर प्लेटेड, गोल्ड प्लेटेड आणि प्युअर सिल्वरचे गिफ्टिंग आयटम्स होलसेलमध्ये, रिटेलमध्ये खरेदी करता येणार आहेत. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. चला, पुढे व्हिडिओमध्ये आपण बघूयात. पहिल्यांदा तुम्ही शॉप बघू शकताय. गेले 30 वर्ष हे या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. खूप सुंदर युनिक अँटिक वस्तू आहेत. पुढे व्हिडिओमध्ये बघायच्या आहेत. चला.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग आहे गिफ्टिंग शॉपिंग रिलेटेड ब्लॉग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सुंदर असं सिल्वर प्लेटेड, गोल्ड प्लेटेड आणि प्युअर सिल्वरमध्ये गिफ्टिंग आयटम्सच्या वस्तू दाखवणार आहे, ज्या तुम्हाला सिंगल पीसही खरेदी करता येणार आहेत आणि क्वांटिटीमध्ये देखील खरेदी करता येणार आहेत. जर तुमचं शॉप आहे आणि तुम्हाला विक्रीसाठी अशा प्रकारच्या सिल्वर प्लेटेड, गोल्ड प्लेटेड वस्तू खरेदी करायच्या असतील किंवा तुम्हाला लग्नामध्ये रिटर्न गिफ्ट देण्यासाठी किंवा इतरही कार्यक्रमामध्ये गिफ्टिंगसाठी तुम्हाला काही वेगवेगळ्या वस्तू पाहिजे असतील, कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी तुम्हाला वस्तू पाहिजे असतील, तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला अशा सुंदर सुंदर वस्तू दाखवणार आहे. आणि हे जे शॉप आहे लक्ष्मी सिल्वर्स नावाचं शॉप आहे, जे की पुण्यातील रविवार पेठेमध्ये शीतळादेवी मंदिरच्या बाजूला हे शॉप आहे. सत्यनारायण मंदिरच्या समोर हे शॉप आहे. अतिशय सुंदर सुंदर सिल्वर प्लेटेड, गोल्ड प्लेटेड वस्तू तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. एक एक वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे आणि या वस्तूंची स्टार्टिंग प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 60 रुपये. 60 रुपयापासून तुम्हाला 100, 200, 300, 1000, अगदी लाखांवर तुम्हाला याच्या रेट बघायला मिळणार आहेत प्युअर सिल्वरमध्ये आणि सिल्वर प्लेटेडमध्ये अगदी तुम्हाला 60 रुपयापासून वस्तू बघायला मिळणार आहेत. व या सगळ्या वस्तूंच्या रेट वगैरे तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला कुठली वस्तू पाहिजे, त्या वस्तूचे रेट, त्या वस्तूची साईज किंवा डिटेल माहिती पाहिजे तर तुम्ही यांना कॉल, व्हॉट्सअप करू शकता. तर एक एक वस्तू मी तुम्हाला दाखवते. इथे बघू शकताय, खूप सुंदर असं गणपती बाप्पाचं हे फ्रेम आहे. रिटर्न गिफ्टसाठी अतिशय सुंदर आहे. स्टार्टिंग रेंज फक्त 60 रुपये आहे. 60 रुपयापासून तुम्हाला लहान मोठ्या साईजमध्ये अशा प्रकारच्या वेगवेगळ्या फ्रेम बघायला मिळतील. नुसते गणपतीचेच नाही तर तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळ्या सगळ्या देवी देवतांच्या अशा फ्रेम तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत, सिल्वर प्लेटेड, गोल्ड प्लेटेडमध्ये आणि प्युअर सिल्वरमध्ये देखील. त्यामध्ये व्हरायटी बघितला तर अशा प्रकारची डिझाईन पण तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे आणि यामध्ये देखील तुम्हाला लहान मोठ्या साईज यांच्याकडे बघायला मिळणार आहेत. अतिशय सुंदर सुंदर या वस्तू आहेत.
खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि याच्यामध्ये लाइटिंग देखील तुम्हाला देण्यात आलेली आहे. तुम्हाला अतिशय सुंदर हे कलेक्शन, अगदी फॅन्सी कलेक्शन बघायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय फोटो फ्रेम आहेत. फोटो फ्रेममध्ये तुम्हाला यांच्याकडे सगळ्या देवी देवतांच्या लहान मोठ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, लाइटिंगमध्ये वगैरे तुम्हाला फोटो बघायला मिळणार आहेत. सुंदर असं हे कलेक्शन असणार आहे. तुम्ही बघू शकताय लहान मोठ्या साईज आहेत आणि प्युअर इथे बघू शकताय हे अष्टविनायक दर्शनचं खूप सुंदर असं फोटो फ्रेम आहे. अष्टविनायक तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील. श्री गणेश यंत्र आहे, अतिशय सुंदर, जवळच्या व्यक्तींना गिफ्ट देण्यासाठी असेल, अतिशय सुंदर असं आहे. तुम्हाला क्वांटिटीमध्ये पाहिजे, तुम्हाला घरी सिंगल वापरण्यासाठी पाहिजे तर या ठिकाणी मिळून जाणार आहे. इथे बघू शकता हे गणपतीचं खूप सुंदर असं फ्रेम आहे, प्युअर सिल्वरमध्ये आहे. याच्यामध्ये तुम्हाला सिल्वर प्लेटेड देखील मिळणार आहे. इथे बघू शकताय हे लाइटिंगमध्ये आहे, याच्यामध्ये लाइटिंग दिलेली आहे, डिजिटल लाईट, ते देखील तुम्हाला मिळणार आहे. 999 सिल्वर हे इथे बघू शकताय लिहिलेलं देखील आहे, खूप सुंदर. आणि हे प्युअर सिल्वरमध्ये आहे. इथे बघू शकताय प्युरिटी याची 999 मध्ये हे सिल्वर आहे आणि हे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि असं भरपूर कलेक्शन आहे. त्यानंतर इथे बघू शकता अतिशय सुंदर अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्तींच्या फ्रेम तुम्हाला बघायला मिळणार आहेत. कस्टमायझेशनचा ऑप्शन अवेलेबल आहे. तुम्हाला याच्यावर काही नाव वगैरे कोरून पाहिजे असेल, छापून पाहिजे असेल तर ते देखील तुम्हाला यांच्याकडे मिळणार आहे. तर ही फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. त्यानंतर अतिशय सुंदर युनिक असं गिफ्टिंग आयटम्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चांदीच्या नोटा आहेत, बघू शकता ही 1 रुपयाची चांदीची नोट आहे. त्यानंतर ही 2 रुपयाची, सॉरी 5 रुपयाची चांदीची नोट आहे. त्यानंतर ही 2000ची चांदीची नोट आहे. नुसतं नोटच नाही तर तुम्हाला याच्यावर देवी देवतांच्या मूर्ती देखील छापलेल्या बघायला मिळतील. इथे बघू शकता हे 100 रुपयाची नोट आहे. तर अशा वेगवेगळ्या प्युअर सिल्वरमध्ये नोटा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि असं गिफ्ट पॅक करून तुम्ही हे गिफ्ट देऊ शकता. अतिशय सुंदर आहे. सो लवकरात लवकर तुम्ही या शॉपला भेट द्या. सोबतच तुम्हाला अशा प्रकारचे बाळकृष्णासाठी लागणारे मोरपंख देखील आहेत चांदीमध्ये. सुंदर पॅटर्न आहे, लहान मोठ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता किंवा ऑनलाईन देखील खरेदी करू शकता. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय प्युअर सिल्वरमध्ये कॉईन आहेत, लहान मोठ्या कमी जास्त वजनामध्ये तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. हे राधाकृष्णाचं कॉईन आहे, तुम्हाला गणपतीचं पाहिजे, महालक्ष्मीचं पाहिजे ते देखील मिळणार आहे. आणि अशा प्रकारच्या बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला खरेदी करता येणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय लहान मोठ्या हनुमान चालीसा आहेत, प्युअर सिल्वरमध्ये आहेत. इथे बघू शकताय यावर पूर्ण हनुमान चालीसा कोरलेली आहे. तुम्हाला जर गिफ्ट देण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही ही ऑर्डर करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. ही मोठी साईज आहे हनुमान चालीसाची. सोबतच तुम्हाला या ठिकाणी इथे बघू शकता अशा प्रकारच्या सिल्वर मूर्त्या देखील बघायला मिळणार आहेत.
प्युअर सिल्वर पण आहेत, सिल्वर प्लेटेड आहेत, गोल्ड प्लेटेड आहेत. इथे बघू शकता हनुमानाची ही मूर्ती आहे. त्यानंतर ही कृष्णाची मूर्ती आहे. त्यानंतर इथे बघू शकता ही गाय वासरू आहे. गाय वासरूमध्ये तुम्हाला लहान मोठ्या साईजमध्ये यांच्याकडे व्हरायटी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर इथे बघू शकताय चरण पादुका आहेत. चरण पादुकामध्ये तुम्हाला यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळणार आहेत. इथे अँटिक पॉलिशमध्ये आहे, इथे सिल्वर आणि गोल्ड पॉलिशमध्ये आहे. त्यानंतर इथं पूर्ण गोल्ड पॉलिशमध्ये तुम्हाला हे चरण पादुका बघायला मिळतील. त्यानंतर इथे बघू शकताय सिल्वर गोल्ड कॉम्बिनेशन केलेली खूपच सुंदर अशी ही महालक्ष्मीची मूर्ती आहे. त्यानंतर इथे अँटिक पॉलिशमध्ये देखील तुम्हाला ही मूर्ती बघायला मिळेल. लहान मोठ्या साईजमध्ये अवेलेबल होणार आहेत. त्यानंतर इथे बघू शकताय खूप सुंदर असे हे कासव आहेत. कासवामध्ये तुम्हाला यांच्याकडे अष्टलक्ष्मी कोरलेलं कासव देखील आहे, जे की वास्तुशास्त्रानुसार अतिशय शुभ मानलं जातं. असं सिल्वर गोल्ड पॉलिश केलेलं आहे, प्युअर असं पूर्ण सिल्वरमध्ये आहे आणि लहान मोठ्या साईजमध्ये अवेलेबल होणार आहे. त्यानंतर इथे बघू शकताय छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनावर बसलेली ही मूर्ती आहे आणि तुम्हाला ही मूर्ती अशा उभ्या ह्याच्यामध्ये देखील साईजमध्ये देखील बघायला मिळणार आहे. त्यानंतर बसलेली मूर्ती आहे ते देखील मिळणार आहे. सोबतच मूर्ती जर बघितला तर तुम्हाला गणपतीची मूर्ती, गणेशाची मूर्ती देखील लहान मोठ्या साईजमध्ये सिल्वर गोल्ड कॉम्बिनेशन केलेली अँटिकमध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर महालक्ष्मीची मूर्ती देखील याच्यामध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये बघायला मिळणार आहे, पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये आणि सिंगल पीस देखील तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. गाय वासरूमध्ये बघितला तर गाय वासरूमध्ये तुम्हाला यांच्याकडे प्युअर सॉरी सिल्वर प्लेटेडमध्ये आहे, प्युअर सिल्वरमध्ये आहे. त्यानंतर इथे बघू शकताय सिल्वर गोल्ड पॉलिश केलेली आहे. लहान मोठ्या साईजमध्ये तुम्हाला ते अवेलेबल होणार आहेत. त्यानंतर गजांत लक्ष्मी बघू शकताय तुम्ही, अतिशय सुंदर अशा गजांत लक्ष्मी तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळणार आहेत. खाली सोंड केलेले आहेत, वरती सोंड केलेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला जसं गुरुजींना सांगितले त्यानुसार तुम्ही खरेदी करू शकता. गिफ्टिंगसाठी पाहिजे असतील तर तुम्हाला अशा प्रकारचे गिफ्ट बॉक्स या ठिकाणी बघायला मिळणार आहेत आणि याच्यामध्ये देखील साईज तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये असे ब्लॅकमध्ये सिल्वर केलेलं आहे, ब्लॅकमध्ये असं गोल्डन केलेलं आहे. तर वेगवेगळ्या पॉलिशमध्ये तुम्हाला हे या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. आणि सगळ्यात युनिक म्हटला तर इथे बघू शकताय कॉर्पोरेट गिफ्टसाठी किंवा तुम्हाला कुणाला गिफ्ट द्यायचं असेल तर प्युअर सिल्वरमध्ये तुम्ही हे पेन स्टँड बघू शकताय. इथे बाप्पाची फ्रेम दिलेली आहे आणि मागे स्टँड दिलेला आहे, सोबत पेन पण आहेत सिल्वर गोल्डनमध्ये. तर असं सुंदर गजांत लक्ष्मीचं कलेक्शन असेल किंवा वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्ती असतील तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळणार आहेत. प्युअर होलसेलमध्ये रिटेलमध्ये खरेदी करता येणार आहेत. इथे बघू शकता ही बालाजीची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे, एकदम लाईट वेट आहे आणि ही मूर्ती काळी वगैरे पडणार नाही. पॉलिश अतिशय चांगलं सुंदर पॉलिश याला वापरलेलं आहे. इथे बघू शकताय शोपीसमध्ये यांच्याकडे अशा प्रकारच्या अँटिक वस्तू बघायला मिळणार आहेत. त्यानंतर हे असं सुंदर सुंदर अँटिक कलेक्शन देखील तुम्हाला यांच्याकडे युनिक कलेक्शन बघायला मिळणार आहे शोमध्ये देखील.
हे बघा, अतिशय सुंदर आहे. गिफ्टिंगसाठी असेल किंवा शोमध्ये ठेवण्यासाठी स्वतःसाठी पाहिजे असेल तर मिळून जाईल. आणि बाळकृष्णामध्ये यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील. इथे बघा, खूप सुंदर असे बाळकृष्णाचे लहान मोठ्या साईजमध्ये वेगवेगळ्या पॉलिशमध्ये बघायला मिळेल. त्यानंतर इथे बघू शकता, अशा प्रकारचे पण तुम्हाला गिफ्टिंग आयटम्स यांच्याकडे बघायला मिळणार आहेत. तुम्हाला जर याच्या रेट वगैरे माहिती करून घ्यायची असतील तर तुम्ही नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. आणि येणं जर पॉसिबल नसेल, सिंगल पीस तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायचं असेल तर ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. सिंगल पीस घरबसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉल व्हॉट्सअप करू शकता आणि या वस्तू घरबसल्या मागू शकता. काय रेट वगैरे आहेत ते तुम्ही माहिती करून घेऊ शकता. बघू शकताय, चरण पादुका पेटी आहे. तुम्ही ज्या देवाचे भक्त आहात आणि तुम्हाला अशा प्रकारचे चरण पादुका पाहिजे, देवाची फ्रेम पाहिजे तर तुम्ही प्रवासात वगैरे घेऊन जाऊ शकता. तिथे पूजा तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला ह्याच वस्तू गिफ्टिंगसाठी पाहिजे क्वांटिटीमध्ये तरी देखील तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता. रेट वगैरे माहिती करून घ्यायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि इथे बघू शकता, याच्यामध्ये बाळकृष्ण पण आहे. त्यानंतर अशा मोठ्या साईजमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला या व्हरायटी बघायला मिळणार आहेत. या व्हरायटीचा स्टॉक मी तुम्हाला दाखवते पहिल्यांदा. हे पुण्यातले सगळ्यात मोठे सिल्वर गोल्ड प्लेटेड वस्तूंचे व्यापारी आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये स्टॉक बघायला मिळणार आहे. 40 वर्षापासूनचं यांचं हे या व्यवसायामध्ये हे कार्यरत आहेत आणि <coughs> असे बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला यांच्याकडच्या या गिफ्टिंग वस्तू खरेदी करता येणार आहेत. क्वांटिटी बघू शकताय तुम्ही, पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. स्टॉक भरपूर आहे. हा सगळा गिरायकांनी काढलेला माल आहे. तर तुम्हाला असा भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला खरेदी करा. क्वांटिटी एका वस्तूची एवढी क्वांटिटी आहे, दररोज माल येतो. इथे बघा.